आजचा दिवस हा नवीन जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांचा शपथविधीसाठी आहे आजचा उद्याचा आणि परवाचा दिवस हो आणि मला असं वाटतं की विधानसभेच्या अध्यक्षांची निवड देखील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये होणार आहे आणि मंत्रिमंडळाचा विस्तार योग्य वेळी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील याच्यावर आमचा सगळ्यांचा पूर्ण विश्वास आहे खाते पक्षनिहाय खातेवाटप देखील होईल मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होईल हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितले आणि अजितदादांनी देखील सांगितले त्याच्यामुळे हे तीन नेते लवकरात लवकर बसून मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भामध्ये चर्चा करतील आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल

त्यांना देखील समज द्यावा लागेल आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नक्की निर्णय घेतील याची मला खात्री आहे कारण अशा पद्धतीचे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये असणं हे अयोग्य आहे अजित पवार यांचा शपथविधी पार पडल्यानंतर कुठेतरी एक हजार कोटी रुपयांची त्यांची मालमत्ता जी आहे ती मान्य केलेली आहे दिल्ली कोर्टाने कसं पाहते एकंद्रीय घटनेची शपथविधी झाल्यानंतर लगेच अशी प्रकारची घटना दुर्घटते कसं पाहत मला या घटनेबद्दल काही देखील माहिती नाही आज विधिमंडळाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना शपथ देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होते मी देखील त्याच्यामधला एक आमदार आहे म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे मला याच्यातली काही कल्पना नाही याची पूर्ण माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरणार आहे त्याच्यामुळे मला त्या विषयाची माहिती नसताना बोलणं हे खरोखरच मिळते पण असं अनेक वेळेला पण असं अनेक वेळेला दिसून येत आहे की अनेकांना दिलासा मिळतोय क्लीनचीट मिळत आहेत आधी आरोप होत आहेत आणि त्यानंतर क्लीनचीट मिळते त्याकडे तुम्ही कसं पाहताय म्हणजे जरी आज मी फक्त महाराष्ट्राच्या जनतेनं जे आम्हाला महायुतीला मॅन्डेट दिलेलं आहे आम्ही दोनशे चौतीसपेक्षा पेक्षा जास्त आमदार विधिमंडळामध्ये महायुतीचे निवडून आलेलो आहोत आणि ते शपथ घेणार आहोत या संदर्भातलीच मला माहिती आहे त्याच्यामुळे अजितदादांच्या बाबतीतली काय नक्की माहिती आहे याची माहिती घ्यावी लागते देवेंद्र फडणवीस म्हणून गोरे मिळू शकतो मला याच्यातली काहीच कल्पना नाही कारण हे सगळे अधिकार शिवसेनेच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेब बाबतीतला निर्णय घेतील माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसून महायुती म्हणून हे निर्णय घेणार आहेत मित्रपक्षाला बरोबर घेऊन त्याच्यामुळे हे सगळे निर्णय लवकरात लवकर होतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखाद्या पक्षासोबत जाण्याचा निर्णय तुम्ही सांगता त्या माहितीवरून जर घेतला असेल किंवा जाण्याची इच्छा असेल तर त्यांचा नेते म्हणून घेतलेला निर्णय असू शकतो आम्ही शिवसेना म्हणून काम करतो या बाबतीतला देखील निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आमच्या शिवसेना पक्षाचे ते मुख्य नेते आहेत याबाबतीत देवेंद्रजी त्यांच्याशी देखील चर्चा करतील आणि योग्य तो निर्णय घेतील आत्महत्येबाबत देखील काही आत्महत्या होऊ नयेत म्हणून मागच्या सरकारमध्ये आपल्याला माहीत असेल की अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत या सरकारमध्ये देखील आत्महत्यांचं प्रमाण कमी होऊन ह्या पूर्णपणे थांबाव्यात यासाठी आम्ही काम करू आणि अतिशय कायमस्वरूपी तोडगा या संदर्भातला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निघाला पाहिजे आणि तो कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी आम्ही प्रयत्नशील था राहू पंधरा दिन पहिले हमारी जो विधानसभे विधानसभा का जो चुनाव हुआ था उसमें जो चुनके आहे दो सौ अठ्ठाशी एम एल वोथ सेरेमनी आज विधान भवन में है तीन दिन का ये अधिवेशन है और इसमें मेरे ख्याल से विधानसभा अध्यक्ष का भी चुनाव होने वाला है उसका भी अर्जी भरने का प्रोग्राम इसमें आया है ये तीन दिन का अधिवेशन है तो उसमें ज़्यादा से ज्यादा दो से जो हमारे चुनके आने वाले जो आए हैं विधायक उनका वो सेरेमनी मंत्रिमंडल विस्तार को लेकर किस तरीके की चीजें चल रही हैं किस तरीके की बातें चल रही हैं क्योंकि लगातार बताया जा रहा है कि तो होम मिनिस्ट्री को लेकर जो है वो साहब जो है तत्पर है उनको होम मिनिस्ट्री चाहिए इस तरीके हमारे सामने एक सवाल है की ये होम मिनिस्टर के लेके सवाल खड़ा किया गया है ये किसने बोला है ये किसने बताया है ऐसी कुछ भी बात नहीं है तीनों नेता बैठ के मंत्रिमंडल का विस्तार कब होगा ये तय करेंगे और जल से जल्द तय करेंगे और जल्द जल मंत्रिमंडल का विस्तार होगा। नाही भी तीन, तीनों नेता फायनल करेगे विधानसभेच्या इतिहासातला पहिल्यांदा असा हा दिवस आहे की कोकणातनं दोन कुटुंबातले दोन दोन सख्खे भाऊ विधानसभेमध्ये आलेले आहेत त्याच्यामध्ये माझे मोठे बंधू आहेत मी स्वतः विधानसभेमध्ये आलोय आणि आमच्या पुढच्या जिल्ह्यातनं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं निलेश राणे आणि नितेश राणे हे दोन भाऊ निवडून आलेले आहेत आणि मला असं वाटतं की एका कुटुंबातले दोन दोन आमदार जेव्हा निवडून येतात ते पूर्ण कुटुंबाला आनंदच होत असतो ते, ते सख्य नाही तो सख्या भावांवर प्रश्न विचारला ना सख्या भावांवर प्रश्न विचारल्यामुळे मी सख्या भावांचं उत्तर दिलेलं आहे मी काय सांगितलं की कुटुंबातले बघा ते विरोधक जरी असले तरी ते दे देखील एका कुटुंबातले आहेत आम्ही सख्खे भाऊ म्हणून एकत्र आलेलो ते देखील कुटुंबातलेच आहेत ते देखील मावस भाऊ आते भाऊ असे आहेत त्याच्यामुळे त्यांचं ते देखील अभिनंदन आहे ना आम्ही एवढ्या कोत्या वृत्तीचे नाहीत की आमच्या विरोधकातले कोण भाऊ जर सभागृहामध्ये आले असतील तर त्यांचं अभिनंदन करायचं नाही ही राजकीय एक प्रोसेस आहे लोकशाहीतली एक प्रोसेस आहे त्यांचं देखील अभिनंदन करतो पण त्यांनी प्रश्न जो विचारलेला होता तो सख्ख्या भावावर विचारलेला होता हा मतदारांनी जुळून आणलेला आयोग आहे कारण नितेशजी राणे तुम्ही बघत असाल माझा मतदारसंघ त्याच्यानंतर किरण भैयांचा मतदारसंघ आहे त्याच्यानंतर नितेशजींचा मतदारसंघ आहे आणि त्याच्यानंतर निलेशजींचा मतदारसंघ आहे हे सलग चार मतदारसंघ जे आहेत या चारही मतदारसंघात भाऊ निवडून आलेले आहेत आता हा क्रम मी असा लावला म्हणून परत ब्रेकिंग नको व्हायला पहिला मी रत्नागिरी धरला म्हणून तुम्ही उलटा जरी धरला पहिला कुडाळ मालवण आहे दुसरा नितेशजींचा आहे तिसरा राजापूर आहे आणि चौथा माझा मतदारसंघ आहे या चारही मतदारसंघामध्ये आम्ही चार भाऊ निवडून आलेलो आहोत म्हणजे दोन राणे दोन सामंत दिया है है कि में राज ठाकरे पार्टी को वो अपने साथ ले सकते हैं इस पे आपका क्या कहना मेरे ख्याल से महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र जी ने युति के बारे में अलायंस के बारे में अगर कुछ बात कही हो तो उसके ऊपर मैंने बात करना उचित नहीं है क्योंकि हमारा निर्णय जो है वो शिवसेना पार्टी का है शिवसेना पार्टी का पार्टी के नेता माननीय एकनाथ शिंदे साहब है एकनाथ शिंदे साहेब के में हम काम करते हैं एकनाथ शिंदे साहेब अलायन्स के बारे में जो कुछ निर्णय लेंगे उसका हम समर्थन लगेच याच्यामध्ये मला असं वाटतं की खरंतर विधानसभेच्या अध्यक्षांची निवडणूक ही बिनविरोध झाली पाहिजे आणि संख्याबळाचा देखील विचार झाला पाहिजे त्याच्यामुळे ते उभं करणार असतील तर करू देत परंतु माझी देखील महायुतीच्या मार्फत त्यांना विनंती आहे की विधानसभेची निवडणूक ही फार मोठी परंपरा असलेली एक निवडणूक आहे महायुतीचं संख्याबळ बघता फार मोठं संख्याबळ महाराष्ट्र राज्यानं महायुतीला दिलेलं आहे त्याच्यामुळे महायुतीचे विधानसभेचे जे, जे कोण अध्यक्ष असतील त्यांना बिनविरोध विधानसभेचा अध्यक्ष